नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या Sagar डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सत्तेची, प्रलोभनाची लालची वृत्ती देशात निर्माण झाली आहे, गांधींच्या वारशाची खोचक टीका. दिल्लीत गेलात म्हणून मराठी माणसाला विसरू नका, राज ठाकरेंची मस्केंना सूचना. आणि मुंबई कोस्टल रोडचा दुसरा बोगदा वाहतुकीसाठी खुला. सुरुवातीलाच पाहूया भिवंडीतील महत्त्वाची बातमी. भिवंडी तालुक्यातील Sarwali M I D C येथील Sadashiv hygiene private limited company या डायपर बनविणाऱ्या फॅक्टरीस अकरा मे रोजी पहाटे तीनच्या सुमारास भीषण आग लागली. डायपरसाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टींमध्ये कापूस, कापड व प्लास्टिकचा कच्चा माल मोठ्या प्रमाणावर असल्याने ही आग कमी वेळात सर्वत्र पसरली. या घटनेबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राहुल पाटील. राहुल, भिवंडीमध्ये लागलेल्या आगीबाबत सध्या काय अपडेट आहे?
समीक्षा, भिवंडी तालुक्यातील गोवा नाका येथील सरवली भागात डायपर निर्मितीचे हे गोदाम आहे. आज मंगळवारी पहाटेच्या सुमारास या गोदामाला अचानक भीषण आग लागली. अवघ्या काही क्षणात आगीने रौद्ररूप धारण केले. त्यामुळे आग अधिकच पसरत गेली. घटनेची माहिती स्थानिकांनी अग्निशमन दलाला दिल्यानंतर भिवंडी, कल्याण आणि ठाणे महानगरपालिका अग्निशमन दलाची पथके घटनास्थळी दाखल झाली. अनेक तासानंतर आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश आले आहे. गोदामात कोणीही अडकले नसल्याचे सांगण्यात आले आहे.
धन्यवाद राहुल. पाहूया पुढील सविस्तर बातम्या. सध्या राज्यासह देशात जी परिस्थिती आहे ती महात्मा गांधी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना धरून नाही, असे परखड मत महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांनी महाड येथे बोलताना मांडले. सत्तेची, प्रलोभनाची लालची वृत्ती देशात निर्माण झाली आहे. या परिस्थितीत संविधानाला धोका निर्माण झाला असून तो बाबासाहेबांच्या वारशावर थेट हल्ला आहे, हे आपण सर्वांनी वेळीच ओळखले पाहिजे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
नावावर राजकारण करतात पण आदर्श म्हणून करत नाही, कारण की त्यांचे आदर्श ते कोणीच पाळत पाळताना दिसत नाही आपल्याला. त्यांचं फक्त सत्तेचं राजकारण आणि सत्तेचा मोह दिसतो आपल्याला त्याच्यात. आणि हे जे त्यांची जे एक धरोहर आहे ते त्यांनी सगळ्यांनीच तजून दिली आहे, कारण त्यांची जे मान्यता होती, त्यांची जे फिलॉसॉफी होती त्याला कोणीच हे करत नाही, बाळगत नाही, त्यांच्या आचरणात ते दिसत नाही.
दिल्लीत गेलात म्हणून मराठी माणसाला विसरू नका, अशी सूचना राज ठाकरेंनी म्हस्केंना दिली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातून विजयी झाल्यावर शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी अकरा जून रोजी शिवतीर्थ निवासस्थानी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेतली. यावेळी त्यांनी ही सूचना दिली. या भेटीबाबत खासदार नरेश म्हस्के म्हणाले की, विद्यार्थी दशेपासून राज ठाकरेंचा आदर्श समोर ठेवत मी शिवसेनेच्या कामाला सुरुवात केली. त्यामुळे निवडणुकीत उमेदवारी घोषित झाल्यानंतर साहेबांचा आशीर्वाद घेऊनच प्रचाराला सुरुवात केली. त्यांनी खास माझ्यासाठी आणि श्रीकांत शिंदे यांच्यासाठी ठाण्यात सभाही घेतली. त्या सभेला उदंड प्रतिसाद मिळाला असून आम्हाला जिंकून येण्याचा मोठा आत्मविश्वास दिला. त्याचेच फलित आज दिसत आहे, अशा भावना यावेळी म्हस्केंनी व्यक्त केल्या. मुंबई कोस्टल रोडचा दुसरा बोगदा वाहतुकीसाठी खुला करण्यात आल्यामुळे मुंबईकरांना दिलासा मिळाला आहे. मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये मरीन ड्राईव्ह ते हाजी अली दरम्यानचे अंतर पार करण्यासाठी जवळजवळ एक तास एवढा वेळ लागतो. मात्र आता हा प्रवास काही मिनिटांमध्ये होणार असून यामुळे ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण कमी होणार आहे. कोस्टल रोडची वरळी ते मरीन ड्राईव्ह ही मार्गिका काही महिन्यांपूर्वी सुरू करण्यात आली होती. मरीन ड्राईव्ह ते हाजी अली ही दुसरी मार्गिका पण सुरू करण्यात आली असून हाजी अली ते वरळी हा टप्पा सुरू होण्यासाठी आणखी एक महिना लागणार आहे.
सव्वा सहा किलोमीटरचा तो आज अमरसन्स आणि हाजी अली या ठिकाणी ओपन झाला आहे. त्याचा जवळपास सव्वा सहा किलोमीटर हा प्रवास लोकांचा सुखकर होईल. अगोदर मरीन ड्राईव्ह ते हाजी अलीपर्यंत चाळीस ते पन्नास मिनिटं लागत होते, आता केवळ आठ मिनिटांमध्ये हा प्रवास लोकांना होतोय. ही फार मोठी दिलासा देणारी दिलासा देणारा प्रकल्प आहे.
गेल्या दोन दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात अठरा गाव बांदरी पट्ट्यात असणाऱ्या अस्तान धनगरवाडी या ठिकाणी डोंगरावर भूस्खलन होऊन मोठी दरड कोसळली. ही दरड मुख्य रस्त्यावरती दहा जून रोजी मध्यरात्री कोसळल्यानंतर या ठिकाणची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. अस्तान गावासोबतच वडगाव, बिरमनी या गावांना देखील दरडीचा धोका असून सध्या झालेल्या भूस्खलनामुळे घबराट पसरली आहे. तीन वर्षांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीत देखील याच गावाशेजारी असणाऱ्या परिसरात दरड कोसळून दोन जणांचा जीव गेला होता. आज सकाळी झालेल्या अवघ्या काही मिनिटांच्या पावसाने कल्याण पूर्वेतील न्यू गोविंदवाडी, जय भारत नगर येथील रस्ते जलमय झाले, तर काही स्थानिकांच्या घरात देखील पाणी शिरले. यामुळे पालिकेच्या नालेसफाईबाबत प्रश्न उपस्थित केला जात आहे.
दरवर्षी नालेसफाईसाठी करोडो रुपयांचा खर्च केला जातो. आयुक्त आणि लोकप्रतिनिधींद्वारे या नालेसफाईच्या कामाची पाहणी देखील केली जाते. मात्र एवढे करून देखील कल्याणमधील अनेक छोटे मोठे नाले पहिल्याच पावसात भरले असून नक्की नालेसफाई कसली केली असा सवाल काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष शकील खान यांनी पालिकेला केला आहे. आता पाहूया सिनेसृष्टीतील मोठी बातमी. अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या फायरिंगमधील आरोपीच्या मृत्यूशी सलमानचा काही संबंध नसल्याने दाखल केलेल्या याचिकेतून सलमानचे नाव वगळण्यात यावे असे आदेश हायकोर्टाने दिले आहेत. यामुळे सलमान खानला दिलासा मिळाला आहे. काही दिवसांपूर्वी सलमानच्या घराबाहेर फायरिंग करून आरोपीने पळ काढला होता, परंतु पोलिसांनी मोठ्या शिताफीने त्याला ताब्यात घेऊन न्यायालयाने त्याला कोठडी सुनावली. मात्र आरोपीच्या कोठडीत मृत्यू झाल्यामुळे त्याच्या आईने हायकोर्टात याचिका दाखल केली होती. दरम्यान त्याने आत्महत्या केल्याचे उघड झाल्याने सलमानची या प्रकरणातून सुटका झाली आहे. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.